हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा आहे माझा एल जीचा फ्रीज, जो की मी अठरा वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार सहामध्ये इथेच हैदराबादमध्येच घेतला होता आणि हा एल जी कंपनीचा आहे. ज्या वेळेस हा फ्रीज घेतला तेव्हा जे वरती फ्रीजर जे डोर आहे त्याला ते फाय स्टारचं रेटिंग वगैरे ते सगळं होतं, पण ते काळानुसार आता निघून गेलं. आणि जसं की तुम्ही बघू शकता डबल डोअरचं हे फ्रीज आहे. ऑबियसली वरचा जो शेक सेक्शन आहे तो फ्रीझरचा आहे आणि खालचा आपला फ्रीज आहे. तर या अठरा वर्षांमध्ये आम्ही अनेक ठिकाणी शिफ्ट झालो, अनेक आम्ही घरं बदलली. त्यामुळे शिफ्टिंगमध्ये आमच्या फ्रीजच्यामध्ये जे शेल्फ असतात, जे ट्रेज असतात ते बरेच ब्रेक झाले. आणि माझे मिस्टर मला बऱ्याचदा म्हणतात की आपण फ्रीज बदलू, आपण फ्रीज बदलू, परंतु माझा विरोध असतो, कारण की फ्रीजचं जे काम असतं तो हा फ्रीज अगदी व्यवस्थितपणे करतोय, मग का बदलायचा उगाचच. आणि हो, फ्रीज आपण जिथे कुठे ठेवतो तर फ्रीजच्या चारही बाजूला जागा मोकळी सोडणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या फ्रीजला हवा लागली पाहिजे. तर अशी चारी बाजूला फ्रीजच्या जागा आम्ही सोडलेली आहे. सर्वप्रथम मी फ्रीझरमध्ये जे वरती शेल्फ आहे त्यांना काढून क्लीन करून घेतलं इथं सगळं. आणि हे बघा, हे आहे फ्रीझर. तर पूर्ण असं छान नीट क्लीन केलं मी त्याला. जस्ट असं लिक्विड स्प्रे केलं मी त्याला, डिटर्जंट स्प्रे, आणि स्पंजने वाईप केलं. आणि इथे दिलेलं असतं की तुला तुम्हाला टेम्परेचर किती ठेवायचं आहे, तर मी चारवर सेट केलं टेम्परेचर.
तर फ्रीझरमध्ये वरती मी मैदा ठेवते, कारण बाहेर असला तर त्याला जाळं वगैरे कीड लागू शकते. त्याचप्रमाणे रवा देखील मी फ्रीझरमध्येच ठेवते. आणि इथे आहे राजगिऱ्याचं पीठ, ज्याचा की विशेष वापर होत नाही. कधीतरी समजा कोणी आलं आणि येणाऱ्या व्यक्तीचा उपवास असला तर म्हणून मग ते तिथे ठेवलं आहे. त्यानंतर ह्या ब्राऊन राईसची रिकामी झालेली बरणी, त्यानंतर ही हनीची, ही तुपाची. तर ह्या ज्या अशा बरण्या असतात वेगवेगळ्या, मग त्याच्यामध्ये मी याच्यामध्ये ठेवला आहे दलिया ठेवलेला आहे या बरणीमध्ये. याच्यामध्ये फुटाण्याच्या डाळ्या आहेत, त्यानंतर याच्यामध्ये पांढरी उडदाची डाळ आहे आणि वरती इथे याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्या आहे, त्यासुद्धा कधी कधी बुरशी लागून खराब होतात, म्हणून जर लाल मिरची टाकून फोडणीची डाळ बनवायची असेल तर मग त्या तिथे ठेवलं आहे. त्यानंतर इथे खाली पण एक्स्ट्राचे रव्याचे पॅकेट आहे, त्यानंतर चिया सीडचे दोन पॅकेट आहे तर ते ठेवलं आहे, मैदा ठेवला आहे. मागच्या याच्या मागचा जो डब्बा आहे त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि रेडीमेड शेवया ज्या प्रशांतजींनी गणपतीमध्ये आणल्या होत्या, कधीतरी शेवयाची खीर करायला वापरेल. त्यानंतर इथे आहे तांदळाचं पीठ आहे आणि हळकुंड आहे. छोट्या छोट्या बऱ्याच वस्तू आहे इथे.
जसं की तांदळाचं पीठ, हळकुंड, त्यानंतर इथे आहे जायफळ, इथे आहे थोडीशी, इथे भगर आहे थोडीशी, त्यानंतर इथे पण सुपाऱ्या वगैरे आहे पूजेच्या, त्यानंतर पण राजगिऱ्याचं पीठ आहे आणि त्यानंतर हा चाट मसाला आहे जो बुंदीबरोबर मिळाला होता हल्दीरामचा, तो मी ठेवला आहे. तर आणि इकडच्या बाजूला इथे इसबगोल ठेवलेलं आहे आणि इथे ग्लुकॉन डी ठेवलेलं आहे. इथे हे चिली फ्लेक्स आहे, कॉफी आहे, मसूरच्या डाळीचं पीठ आहे, त्यानंतर इथे कलोंजी आहे, खसखस, इसेन्शियल फ्लेवर आहे, त्यानंतर फूड कलर आहे आणि यात देखील फोडलेलं दोन तुकडे केलेलं जायफळ आहे. तर फ्रीझरमध्ये खूप अशी गर्दी नाही आहे, सुटसुटीत आहे, तुम्ही बघू शकता.
फ्रीझरमध्ये बर्फ नाही ठेवत कारण की वापर होत नाही आमच्याकडे बर्फाचा सध्या तरी. हे बघा, आतून फ्रीज खूप छान आहे, फ्रीजला नाही काही झालेलं, फक्त त्याचे जे शेल्फ आहे ना ते ब्रेक झाले. तर मग मला असं वाटतं का उगीचच बदलायचं ना, छान आहे, नीट क्लीन ठेवलं आपण, मेंटेन ठेवलं तर छान राहतं, म्हणून मग मी नाही म्हणते बदलायला. आणि छान त्याचा काही स्मेल येत नाही, काही नाही. कधीच माझ्या फ्रीजमध्ये एक्स्ट्राचा बर्फ जमत नाही, कारण की ते आपण नॉर्मल टेम्परेचरला ठेवलं ना तर काही होत नाही. हे बघा, बाकीचे सगळे शेल्फ देखील मी क्लीन करून घेतले.
पहिले मी तुम्हाला डोरचं सेक्शन दाखवून घेते. फ्रीजमध्ये इथे Eno, tea bag, coffee pouch, Maggi masala आणि इथे कॉफी आहे. त्यानंतर इथे टॅमरंटची पेस्ट आहे, त्यानंतर शेजवान चटणी आहे, भेलपुरी चटणी आहे आणि त्यानंतर हे ज्या हनीच्या बरण्या असताना त्याच्यामध्ये एकामध्ये आहे शेंगदाण्याची चटणी, एकामध्ये आहे शेंगदाण्याचं कूट आणि हे आहे नटेला, चॉकलेट नटेला जे की मी मुलीसाठी आणून ठेवलं. हे दोन इथे ब्राऊन एग आहे. त्यानंतर या बरणीमध्ये आहे तिळाची चटणी भरपूर अशी. फ्रीजमध्ये ठेवण्यामागचं कारण असं की ती खूप जास्त आहे, महिना दोन महिने ती संपणार नाही, जी की माझी बहीण यात्रेला जाण्यासाठी ही आणि ही चटणी बनवून घेऊन आली होती, तर मग ती चांगली राहावी म्हणून मी इथे ठेवली. त्यानंतर इथे आहे केचप, टोमॅटो सॉस, एक वॉटर बॉटल ठेवते फक्त मी. आणि हो, आमचं फ्रीजचे खूप तुटताट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, कारण की आमचा हा फ्रीज हैदराबादवरून नाशिकला गेला. नाशिकला सात वर्ष एका सोसायटीमध्ये आम्ही राहिलो, पण तीन घरं एकाच सोसायटीत बदलले. त्यानंतर आम्ही ठाण्याला सात वर्ष राहिलो, त्याही सात वर्षात आम्ही तीन वर घरं बदलले, तर खूप फ्रीजची नुकसान झालेली आहे. असो, तर हा जो वरचा जो आहे ना पोर्शन, सगळ्यात वरचा ग्लास, इथे कूलिंग जास्त असते, त्यामुळे इथे मी चीज ठेवलेलं आहे, त्यानंतर पनीर ठेवलेलं आहे, बटर ठेवलेलं आहे क्यूबमध्ये कट करून, आणि इथे आल्या लसूणची पेस्ट आहे.
मागे जो ब्लॅक डब्बा दिसतोय त्याच्यामध्ये मसाला करून ठेवलेला आहे, कांदा, खोबरं, लसूण त्याचा. आणि तिकडे एका छोट्या डब्यामध्ये झाकलेली साय आहे. त्यानंतर इथे आहे दूध, कपामध्ये पण दूध आहे. या डब्यामध्ये आहे पीठ आहे आणि हे आहे मोड आलेले मूग. त्यानंतर इथे आहे मेयोनीज, सोया सॉस, अच्छा लोणचं आहे आणि त्यानंतर रेड चिली सॉस देखील आहे. या कंपार्टमेंटमध्ये एवढ्या वस्तू आहे. आणि ह्या मोठ्या डब्यामध्ये आहे एग्ज, जे की लागतात आम्हाला रोज. त्यानंतर इथे आहे हिरवी मिरची. तर डब्बे ट्रान्सपरंट असल्यामुळे दिसून येते, तर मिरची जास्त होती खाली, वरती मी टिश्यू पेपर टाकलेलाच आहे. या डब्यामध्ये असे लेमन आहेत. लेमन असे डब्यामध्ये ठेवल्यानंतर ते खराब होत नाही, भरपूर दिवस ते चांगले राहतात. त्यामध्ये आहे कोथिंबीर, जी की टिश्यू पेपरमध्ये ठेवली आहे. पेपर जे असतात भाज्या ठेवायचे ते संपलेले आहे, म्हणून मी टिश्यू पेपरचा इथे वापर केलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आहे याच्यामध्ये आहे आलं, अद्रक. या डब्यामध्ये आहे कढीपत्ता. आणि हो, हे जरी एकसारखे डब्बे आहे परंतु इथून आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही कल्पना नाही, परंतु हो इथून मला दिसतंय की याच्यामध्ये लिंबू आहे आणि यातल्या पण वस्तू कळून येतात. आणि शक्यतो मी ज्या रोजच्या स्वयंपाकात लागतात जेवणात, म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता ह्या वस्तू इथेच ठेवते. तर मी बरोबर डब्बे घेताना इथूनच डब्बे उचलते, कारण मला माहिती असतं की कोथिंबीर आणि कढीपत्ता हा मी इथेच ठेवते, म्हणून चुकून दुसरे डब्बे उचलले जात नाही जरी एकसारखे डब्बे असले तरी. इथे तुम्ही बघू शकता, इथे मिक्स हर्ब्स आहे, ओरिगेनो आहे, दोन दोन आहे, पिझ्झा सिझलिंग आहे, त्याचबरोबर इथे चिली फ्लेक्स देखील आहे. तर इझिली असं काढून ते आपण वापरू शकतो. त्यानंतर इथे काय आहे ते तर मी तुम्हाला दाखवलंच.
हा जो ट्रे आहे ना, यात मी चीज आणि पनीर ठेवलं आहे आणि जे वरती मी चीज आणि पनीर ठेवलं आहे ना, त्यांच्या एक्सपायरी डेट जवळ आलं आहे म्हणून ते वर ठेवले, म्हणजे ते आधी वापरले जावे. लिज्जत पापड देखील मी इथेच ठेवते आणि खोबरंही, कारण की खोबरं खराब होऊ शकतं बाहेर ठेवल्यावर. आणि भाजीची ट्रॉली माझी पूर्णपणे तुटून गेलेली आहे.
भाज्या ठेवण्यासाठी मी ह्या या पिशव्या वापरते. याच्यामध्ये आहे वांगी, याच्यामध्ये आहे शिमला मिर्च, याच्यामध्ये आहे एक काकडी जे सॅलड म्हणून खाते, इथे कारली आहे आणि त्यानंतर इथे डांगर आहे. डांगर जर या पिशव्यांमध्ये ठेवलं तर ते वरती असं सुकून जातं, म्हणून मी ते पॉलिथिनमध्येच राहू दिलं, जसं की मी बाजारातनं आणलं. इथे भाज्या असतात बघा फ्रीजवरती तुम्ही बघू शकता. इथे माझी मुलगी करीनाचा, ती खूप छोटी असतानाचा फोटो मी इथे लावलेला आहे. त्यानंतर हे दुबईचं, इथे आम्ही नाही कोणी दुबईला गेलो, आमचे एक फ्रेंड गेले होते, त्यांनी आणलं होतं, तर ते मी इथे लावलं. ते जरा असं सटकून वगैरे येतं. तर याच्यामध्ये मी वाटणं करून ठेवलेले आहे, ते जास्त वापरले जात नाही म्हणून मी ते वरती ठेवून दिले. आणि अशा पद्धतीने खूप असा काही भरलेला नाही आहे माझा फ्रीज, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर फ्रीजवरती मी खाऊचा डब्बा, ज्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहे, अंजीर आहे, त्यानंतर खजूर आहे, टोस्ट आहे, तो ठेवला आहे. आणि लकीली तो फ्रीजच्या कलरशी मॅच झाला एकदम, तो ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीचं आहे माझं फ्रीज, जे की एकदम सु सुटसुटीत दिसतं. तुम्ही बघू शकता, बिलकुल त्याच्यामध्ये खूप अशी गर्दी नाही आहे, म्हणजे मला तरी असं वाटतं. जेव्हा मुलं लहान होती तेव्हा फ्रीज खूप जास्त भरलेला असायचा. मी फ्रीजला एक हुक लावलेला आहे डीमार्टमधून आणलेलं, आणि त्याच्यावरती मी असा कॅलेंडर इथे लावला आहे. म्हणजे जेव्हाही मी किचनमध्ये एंट्री करते, माझं पहिलं लक्ष कॅलेंडरवर जातं की आज काय तारीख आहे आणि काही आहे का बुवा एकादशी वगैरे असं काही. फ्रीजचा फ्रंट लुक जो आहे तो असा आहे. आणि का कुणास ठाऊक पण हँडलच्या तिथे तुम्ही बघू शकता त्याचा कलर गेलेला आहे. मुलं छोटे असतात तेव्हा कसं सारखं सारखं मुलं फ्रीज उघडता, फ्रीजला हात लावता, फ्रीजमध्ये खाण्याच्या खूप सगळ्या वस्तू असतात आणि मग लहान मुलं असलं की रफ वापर होतो घरामध्ये वस्तूंचा, त्यामुळे ते खराब झाला असेल. खूप सगळ्या मैत्रिणी अशा असतील ज्यांच्या फ्रीजला माझ्यापेक्षा जास्त वर्ष झाले, तर त्यां तरी पण त्यांचा फ्रीज अजून छान मेंटेन आहे. परंतु हो, माझ्या फ्रीजचा फ्रंट लुक जो आहे तो असा आहे, तुम्ही बघू शकता. आणि हँडलच्या तिथे मी त्याला जस्ट एक असा नॅपकिन लावून ठेवला आहे.
घराची साफसफाई तर आपण रोजच करत असतो, परंतु रोज या सगळ्या वस्तू सरकवणं सरकवणं आपल्याला शक्य नाही, नाही का?
तर आठ पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातनं एकदा तरी या सगळ्या वस्तू सरकवल्या पाहिजे. आणि जेव्हाही माझ्या घरी कोणी येतं तेव्हा माझ्या आनंदाला म्हणताना येणार असतं, उधाण येतं, उधाण, कोणी येणार असो. आणि आता तर चक्क माझी मुलगी येते आणि ती लास्ट टाईम कधी आली होती माहिती का? थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या वेळेस आली होती आणि जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये गेली होती. ऑलमोस्ट पाच सहा महिन्यानंतर ती येते आणि या घरात तर फर्स्ट टाईम येते. तो एक वेगळा जोश मला चढला आहे की अरे करीनाचे फर्स्ट आल्यानंतर तिचे रिॲक्शन कसं राहील घराला बघून, नाही का? आणि हो, मला मी बऱ्याचदा सांगितलं आहे, पण मग कदाचित काही ताईंना माहीत नसेल म्हणून बऱ्याचदा कमेंट येतात की ताई हे घर तुमचं स्वतःचं आहे का? तर नाही, हे घर आमचं स्वतःचं नाही आहे, हे आमचं रेंटेड हाऊस आहे आणि आम्ही कामानिमित्त आलेलो आहोत हैदराबादला. आणि बऱ्याच मैत्रिणी विचारता की प्रशांतजी काय करतात, प्रशांतजी काय करतात. आणि हो, माझे प्रयत्न हेच असतात, मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देते. तरी पण कधी कधी काही ताईंचं म्हणणं असतं की मी तुला अनेकदा विचारली आहे बुवा ही गोष्ट, तर मला माहीत नाही, बाय मिस्टेक कदाचित राहून जात असेल सांगायचं. तर हो, माझे मिस्टर जे आहे ते सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत प्रशांतजी. आणि हो, कालच्या व्हिडिओला एका ताईंनी चांगल्या भाषेत त्यांनी कमेंट केला होता की बुवा पन्नासीनंतर का पन्नासीमध्ये त्यांचं म्हणणं असे कपडे घातले आणि शेतकरी कुटुंबातले आहेत बुवा म्हणून वाईट वाटलं. तर मला हे म्हणायचं आहे की ठीक आहे, मी तुम्हाला पन्नासपेक्षा जास्त वाटले असेल, जबकी अजून पन्नास व्हायला बराच टाईम आहे. आणि कपड्यांचा वयाशी काही संबंध येत नाही असं मला वाटतं. आणि कोण म्हटलं की शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या मुली म्हणा, शेतकरी कुटुंबातल्या स्त्रिया म्हणा, त्यांना वेस्टर्न कपडे घालायची इच्छा नाही होत का? मला तर होते बाबा, तुमचं नाही माहिती.
आणि पूर्ण घरामध्ये धूर धूर झालाय, पूर्ण घरामध्ये. मी किचनमध्येच आवरत होती काम, माझ्याकडून कधीच असं होत नाही, कधीच नाही. पहिल्यांदा असं झालं. करीनाचा फोन आला, बाहेर अक्षरशः फायर अलार्म वाजतोय. मी करीनाशी जरा ब- बोलत बसली आणि टोटली विसरून गेली की मी दूध तापत ठेवलंय. अर्धा तास होऊन गेला जवळजवळ, दूध पूर्ण जळून खाक झालं, पूर्ण धूर धूर झाला घरामध्ये सगळीकडे. फायर अलार्म वाजायला लागले <laughs> बाहेरचे. बघा कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये पण पूर्ण घरामध्ये धूर झालाय माझ्या, बापरे. जरा वेळ डोर ओपन ठेवते म्हणजे धूर कमी होऊन जाईल. कधी म्हणजे कधीच माझ्याकडून असं काही जळालेलं नाही, कधीच नाही. म्हणजे माझ्या खूप लक्षात असतं. पण काय झालं, मी बेडरूमचं डोर माझ्याकडनं लोटलं गेलं आणि जरा महत्त्वाचं डिस्कशन करत होते मी करीनाबरोबर, त्याच्यामुळे सगळा धूर धूर झाला आहे माझ्या किचनमध्ये. बापरे.
नहीं है और नहीं है कोई बड़ा लाडर नहीं है मैम।
उधर है, मैं नहीं वेट उठा सकती.
अच्छा अच्छा, नहीं हम ले आएंगे। किधर है मैम?
वॉशिंग मशीन के बाजू में है, बाहर युटिलिटी एरिया में. जसं की मी तुम्हाला काल परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं बघा की जेव्हा मी वाकायचे कामं करते आणि एक्झर्शन झालं की मग कमरेत पेन होते, तर खूप पेन होत होती. ह्या बिचाऱ्या भाऊंना लॅडर पाहिजे होतं, मी म्हटलं बाई नाही उठा सकते, ते घेऊन आले बिचारे. आणि हो, जो फायर अलार्म इतका वाजला, आता मी ट्वेंटी एथ फ्लोअरला राहते पण ते सेफ्टीसाठी लावलेलाच असतो ना, तर हे लोक अक्षरशः म्हणजे पळत आले आणि मी डोर ओपन ठेवून बसलेली होती समोर. आणि मग त्यांना काय लिफ्ट थोडीशी लांब आहे ना घरापासून, त्यांना वाटलं ह्या तर व्यवस्थित म्हणजे रिलॅक्स आहे या लेडीज, तर ते तिकडं पळत होते विरुद्ध दिशेला. मग मी त्यांना स्वतःचा आवाज देऊन सांगितलं की माझ्या घरामध्ये दूध जळालं असं. मग ते आले आणि हे घरामध्ये लावलेले आहे ना फायर अलार्म, तिथे काय जे काय करायचं होतं त्यांना ते करताय. आणि मलाच एवढं हे झालं की बाई माझ्यामुळे आपल्यामुळे ह्या लोकांना त्रास. बिचारे ज्या पद्धतीने ते पळत आले होते ना, म्हणजे जेव्हा मी पाहिलं त्यांना लिफ्टमध्ये निघाल्यावर निघाल्यानंतर बाहेर ज्या स्पीडने ते त्या विरुद्ध दिशेने सुटले की बुवा नाही का असं भीती वाटते कुठे आग लागली काय. तर माझं म्हणजे आज असं झालं की चुकून झालं माझ्याकडून. ते पातेलं आता तर मी घासण्याच्या भानगडीत नाही पडणार आहे, खूप पातळ आहे ते पातेलं आणि मला वाटतं त्याला घासण्यामध्ये एवढी मेहनत लागेल तेवढे त्या का पातेल्याची किंमतसुद्धा नसणार आहे. तर हे बघा या भाऊंचं चाललं इथे काहीतरी, त्यांनी त्या मोबाईलने त्याचे फोटोही काढले. मी आपली बघते आणि मी त्यांना सॉरी सॉरी म्हटलं, माझ्यामुळे त्रास झाला असं. राहिले सायले सिक्युरिटीसुद्धा खालून पळत आले. असा केला मी पराक्रम. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर please do subscribe. Thanks for watching. नमस्ते. बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्व.